केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये तुम्ही, महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये तुम्ही कॅबिनेट मंत्री व्हाल. आणि
एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. सुहास भैया कॅबिनेट मंत्री व्हाल, गंगाधर आप्पा लकडे यांचे विधान. उद्घाटनाला मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व मंत्री आणतो, सुहास भैया बाबर यांचे वक्तव्य. गेल्या अनेक दिवसांपासून लिंगायत समाजाची बसवेश्वर महाराज यांच्या पुतळ्याच्या उभारणीच्या मागणीला यश येऊन आज पुतळ्याच्या चबुतराचे भूमिपूजन आमदार सुहास भैया बाबर, अमोलदादा बाबर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी लिंगायत समाजातील मान्यवर मंडळी उपस्थित होती.
सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय आप्पा, एकट्या आप्पांचं नाव घेतलं की सगळ्यांचं नाव घेतलं असं मी गृहीत धरतो. वीरशैव समाजातले सगळे ज्येष्ठ मार्गदर्शक, सगळे माझे युवक सहकारी, सगळे माझ्या माता भगिनी, दोन अत्यंत परखड आणि चांगली भाषणं झाली. सागर लकडेंनी माझ्यासमोर पहिल्यांदाच भाषण केले आणि कदाचित त्यांची भूमिका त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला होता. मनोगत नको असं मी आपण मगाशी सांगितलं होतं, कारण माझं असं इच्छा होती की ज्यावेळेला काम पूर्ण होईल त्याच वेळेला भाषण करूया, आज काय भाषण करायची आवश्यकता नाही. पण तुमच्या सर्वांचा आग्रह होता आणि आज आपण या कार्यक्रमाचा शुभारंभ करतोय. कामाची सुरुवात आपण आजपासूनच व्हावी यासाठी माझ्याकडून तुम्हाला काहीच अडचण नाही. आता बाराती साहेबांनी तुम्ही थोडंसं त्यांच्या चिरंजीवांशी मी बोललो आहे की जर नारळ आपण मी गेल्या 2.5-3 वर्षामध्ये कधीही नारळ फोडलेला नाही, नारळ मी आज पहिल्यांदा फोडतो. हां, म्हणजे मी एखादा कामाचा शुभारंभ करत असताना संबंधित गावातल्या लोकांना सांगतो तुम्ही नारळ फोडा, मी आपलं साईडला उभं राहतो. पण बऱ्याच दिवसानंतर नारळ फोडण्याचा प्रसंग आज माझ्यावरती आला आहे. त्यामुळं मी त्यांच्या चिरंजीवांना विनंती करणार आहे, एक दिवस सुद्धा सोमवारची सुद्धा सुट्टी आपल्याला नको आहे अशी माझी विनंती आहे तुम्हाला. त्यामुळं आजच्या आज काम सुरू व्हावं आणि सुरू झाल्यानंतर जेवढ्या लवकर काम संपवता येईल त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा. आणि दुसरी माझी एक विनंती की पुतळ्याचं काम आपण करतोय, ते टेक्निकल स्पेसिफिकेशन सगळे बघून त्या पुतळ्याला जसं विधी करत असताना आमच्याकडून वदवून घेतले की अनंत वर्ष, त्या पद्धतीनं तो पुतळा कायमस्वरूपी राहायला पाहिजे. ती जबाबदारी त्या चबुतऱ्यावरती असते, ते अत्यंत महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह पार्ट आहे. तर तुम्ही ते पूर्ण व्यवस्थित ताकदीने करावं अशी मी तुम्हाला पहिल्यांदा विनंती करतो. सागरनी त्यांच्या मनोगतामध्ये तुमची भूमिका सागर व्यक्त केली, पण मी माझी भूमिका तुम्हाला गेले का काय, मी माझी भूमिका तुम्हाला मुद्दाम सांगणार आहे. दसऱ्याच्या दिवशी सकाळी इथं भूमिपूजन व्हावं असं काय, कारण मी सांगितलं की आपण काम सुरू करूया. काम अत्यंत स्पीडनं सुरू करण्याचं कारण तुम्हाला सांगतो की परवा दिवशी बाळासाहेब काकांच्या जयंतीसाठी वाचनालयामध्ये कार्यक्रम झाला होता आणि त्या मनोगतामध्ये भाषण करत असताना आप्पांनी सगळी पार्श्वभूमी सांगण्याचा प्रयत्न केला होता. आणि भाऊ ज्यावेळेला काका गेले त्यावेळेला भाऊ इथं उभा राहून भाऊनी आप्पांना असं सांगितलं होतं की जर काकांची शेवटची इच्छा आहे तर आपण पहिलं काम ते चालू करूया. पण दुर्दैवानं भाऊही गेले आणि ते काम त्यावेळेला सुरू झालं नाही. त्यामुळं काकांची इच्छा होती, भाऊंची इच्छा होती, आप्पांची इच्छा, आपलं खूप म्हणजे जेवढे माझे ह्या 6 महिन्यात आप्पांच्या बरोबर एकत्र बसण्याचा प्रसंग आला त्या प्रत्येक वेळेला आप्पांची एकच इच्छा होती की कसल्याही परिस्थितीत आमचं पुतळ्याचं काम झालं पाहिजे. भाऊनी शब्द दिला होता, काकांची इच्छा होती आणि सगळ्या समाजाची इच्छा आहे ते करून टाकला. आणि त्यासाठी आज आपण या ठिकाणी शुभारंभ करतोय. त्या पुतळ्याच्या चबुतऱ्याची सगळी जबाबदारी ही आमची जबाबदारी आहे. आम्ही ते पूर्ण करून देण्यासाठी कुठेही तुम्हाला कमी पडणार नाही, त्याची ग्वाही तुम्हाला मी सुरुवातीला देतो. सागरनी त्यांच्या मनोगतामध्ये काय अपेक्षा व्यक्त केली, दसऱ्या दिवशी मला खूप कार्यक्रम असल्यामुळे मी म्हटलं दुसऱ्या दिवशी करता येईल का बघा. पण सागर, तुम्ही जे लोक मला निमंत्रण द्यायला आले होते त्या सगळ्या लोकांना मी काय सांगितलं होतं एवढंच तुम्हाला सांगतो. मी त्यांना असं सांगितलं होतं की पुतळ्याच्या कामाचा शुभारंभ कुणाच्याही एकट्याच्या हस्ते करू नका, मीच स्वतः येत नाही, समाजाच्या वतीनं तुम्ही पुतळ्याचं काम सुरू करा, त्याचा मेसेज चुकीच्या पद्धतीने जायला नको. कारण उद्याही जर कोणाला असं वाटलं की आम्हाला इथं मदत करायची आहे तर आपण त्या सगळ्यांची मदत स्वीकारली पाहिजे, सगळ्यांना याच्यामध्ये समावेश करून घेतलं पाहिजे आणि सगळ्यांच्या मदतीनं हा पुतळा उभा राहिला पाहिजे. ही भूमिका माझी त्या पाठीमागची होती. त्यामुळं माझं तर स्पष्ट मत असं आहे की तुम्ही म्हटला की राजकीय विरोध हा राहिलाच पाहिजे, त्याच्याबद्दल माझं कधीच दुमत नाही. पण मी अशा कुटुंबात जन्माला आलोय की आमच्या दृष्टीनं राजकारण हे निवडणुकीच्या 15 दिवसापुरतंच, अर्ज भरला आणि निकाल लागला की त्याच्यानंतर माझा शत्रू कोणी नाही. मला ह्या सगळ्या लोकांनी निवडून दिले, मी सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून काम करतोय. त्यामुळं मी उद्घाटन करायला सुद्धा नको म्हटलं होतं, पण परत या सगळ्यांनी खूप आग्रह केला की आपण त्याचं भूमिपूजन करायला पाहिजे. आज याचं भूमिपूजन होते. आमची भूमिका एवढीच आहे की ही वस्तुस्थिती आहे. तुमची अपेक्षा काही चुकीची नाही किंवा पुतळा समोरच्या बाजूला असावा, कारण त्यांचं महात्म्य सांगायला पाठीमागे उत्तर पुतळा बसवा असे अजिबात आमची भूमिका नाही. उलट दर्शनी भागात असावा आणि त्या दर्जाचा पुतळा असावा, यासाठी तुमचा सगळ्यांचा सहकारी प्रतिनिधी म्हणून लागेल ते सगळे मदत, म्हणजे चबुतऱ्यापुरतं नाही. चबुतरा झाल्यानंतर ज्यावेळेला पुतळा बसेल आप्पा, त्या पुतळा बसण्यापूर्वी त्याच्या आसपासचे सगळं सुशोभीकरण आपण त्यावेळेला पूर्ण करून घेऊन ते काम पूर्ण करण्याची जबाबदारी 100% मी घेतो. सागरने अशी अपेक्षा व्यक्त केली की पुतळा बसवताना मला त्यात कुठंतरी वर मंत्रिमंडळात संधी मिळावी. ऐकून घ्या ना, तुम्ही नव्हता मागच्या कार्यक्रमाला, मी त्या भाषणात सांगितलंय. शेवटी असं आहे, राजकारणी माणसाला मी काय माळकरी माणूस नाही, कुठंतरी वाटतंच की काहीतरी. ज्या दिवशी निवडून आलो त्यादिवशी आम्हाला लगेच बोलवून घेतलं पक्षाच्या वतीनं, आणि असं वाटायचं की आता भाऊंची संधी आपल्याला मिळते का काय, भाऊंची संधी आपल्याला मिळते काय, त्यांच्या डोक्यात असेल तर ते दुरुस्त करतील. मी ज्यावेळेला त्या हॉटेलमध्ये गेलो हॉलमध्ये, आणि आम्ही आपलं सगळे ज्युनियर मंडळी असल्यामुळे आम्ही माझी पहिली टर्म मागं बसलो होतो. शिंदे साहेबांनी याला उशीर होता, आम्हाला तर अंदाज घेत होतो की युतीमध्ये आपल्याला किती मिळणार आहे. आम्हाला कळलं होतं 12-13 जागा शिंदे गटाला देणार आहेत, बापू आहेत ना आमचे. आणि मग मी काय केलं की जरा पुन्हा जाऊन राऊंड मारून या, कुणा कुणाला द्यावं लागते अशी किती माणसं आहेत बघूया. म्हणजे मी समोर गेलो, मी आपलं मोजा आलो, अरे ह्याला द्यावं लागते, यांना द्यावं लागते, यांना द्यावं लागते. तिचा आकडा झाला 22. आणि मग साहेब येण्यापूर्वीच आम्ही निर्णय घेतला की आपण कधीही मागणी करायची नाही. त्यामुळं भाऊनी कधी तसा प्रयत्न केला नव्हता आणि मंत्रिपदासाठी मी कधीही कुणाला शब्द टाकणार नाही. आपल्यामुळं आपला नेता कधीही अडचणीत येऊ नये ही भूमिका आपण त्या ठिकाणी घेतो. त्यामुळं मंत्रिपदाची अपेक्षा मला नाही. होईल ज्या दिवशी सुशोभीकरणचा तुमचं सगळं काम संपेल, पुतळ्याच्या अनावरणाला मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जेवढे मंत्री आणता येतील आपण सगळे विटा शहरामध्ये आणू आणि त्या दर्जानं आपण हा कार्यक्रमाचा त्याला पूर्ण काम आपण एकदम चांगला कार्यक्रम महाराष्ट्रात झाला नाही असा कार्यक्रम आपण या ठिकाणी करून टाकू. कारण पुतळा तुम्ही तसा सुंदर त्या ठिकाणी उभा करताय. मी अपेक्षा एवढीच व्यक्त करतो की आता कोणीतरी याची जबाबदारी तुमच्या समाजाच्या लोकांनी घेतली पाहिजे. चेरमे साहेब आता रिटायरमेंट गेले होते, चेरमे साहेब रिटायरमेंटमुळे आता चेरमे साहेब निवांत आहेत, तर त्यांनी थोडं समाजाचे सगळ्यांनी वेळ द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. माझ्या माता भगिनींनी सुद्धा आधीमध्ये लक्ष द्यावं आणि हा पुतळा चांगल्या पद्धतीने उभा राहावा अशी अपेक्षा देखील करतो. तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आप्पा, एक अपेक्षा तुमची त्या कंपाऊंडची होती, ती तर टेक्निकल सगळी माहिती घेतो. तुम्हाला जे अपेक्षित आहे आपण सागर आपण सगळे एकत्रित समाजातली मिटिंग करू आणि तुम्हाला अपेक्षित असताना आणि ते पालख्या वगैरे याचा डिस्टर्बन्स न होता ते काय जे तुमचं टेक्निकल असेल ते बघून आपण त्याचा निर्णय करूया.
आप्पा म्हणले की बसवे सरांचा आशीर्वाद मिळून तुम्ही 2 मिनिटं बोला, पण मला बसवे सरांचा आशीर्वाद तर आप्पा मिळेलच, पण तुमच्या आशीर्वादाची गरज आहे म्हणून बोलतो. आपण सर्व समाज लोकांनी जी अपेक्षा सुहासकडे व्यक्त केली त्या अपेक्षा व्यक्त करणं तुमची काय चुकीचं नाही. आणि भाऊ असल्यापासून आप्पांनी सांगितलं की ह्या गोष्टीची पूर्तता होत नव्हती. मग आम्ही दोघांनी ठरवलं की काही झालं तरी आपण स्वतः या गोष्टीची पूर्तता करूया आणि लागेल ती मदत आपण पुतळा आणि सुशोभीकरण होईपर्यंत आपण ह्या गोष्टीला करायची आणि कोणताही राजकीय दृष्टिकोन न ठेवता ह्या गोष्टीला मी आणि माझा बंधू आम्ही ह्या पुतळा पूर्ण करण्यासंदर्भात तुमच्या समाजाच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आहे याची तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या खानापूर आटपाडीचे तरुण तडफदार नीतिवान, बोललेला शब्द खरा ठरवणारे आणि सर्वांना धरून चालणारे आमदार सुहास भैया बाबर, त्याचप्रमाणे अमोलदादा, अमोलदादा तर आमचे जावईच आहे, तुम्हाला माहिती नसेल. आणि आमच्या समाजातील सर्व बंधू आणि भगिनीनो, बरचसं आता सागरनं तुम्हाला माहिती दिली. बसवेश्वर हे आमच्या समाजाचे समाज स्थापन करणारं व्यक्तिमत्व आहे. कदाचित कुणाला माहिती नसेल, ब्राह्मण कुळात त्यांनी जन्म घेतला आणि लिंगायत धर्माची दीक्षा घेतली आणि त्यांनी एकच तत्व लिंगायताला दिलं, लिंग पूजा करणारा लिंगायत. मग तो महार असो, मांग असो, चांभार असो, ढोर असो, न्हावी असो, माळी असो, लिंगायत असो, परीट, परंतु लिंग पूजारा करणारा लिंगायत. अशा पद्धतीनं बसवेश्वरांचा पुतळा दिल्लीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आहे, संसदमध्ये आहे, लंडनला आहे, मुंबईला आहे. आणि आमच्या सर्वांची इच्छा महाराष्ट्रामध्ये आदर्श पुतळा म्हणून विट्याचा सगळ्यांनी नाव घ्यावा एवढा देखना पुतळा झालेला आहे.
कदाचित तुम्ही म्हणाल आप्पा काही तर बोलते, परंतु बसवल्यानंतर बघा, चौकातल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापेक्षा आपला पुतळा हा प्रचंड देखणा आहे आणि त्या पद्धतीचा बनवला आहे. या पुतळ्याबरोबर आम्ही महादेवाच्या मंदिरावर मन्मथ स्वामीच्या पुतळ्याची ऑर्डर दिलेली आहे, तोही तिथं बसणार आहे. आणि आज सुहास भैयांनी बाराते साहेबांच्याकडून हे काम करायचं ठरवलेलं आहे. त्यांची आर्थिक पूर्तता तुम्ही करायची आहे आणि हे कंपाऊंड एक 40 फूट गेट टाकून त्याबरोबर करावं आणि सुशोभीकरण करावं. परमेश्वर बसवेश्वर तुम्हाला इतकं देईल, तुम्ही मागितल्याच्या 100 पट देईल. म्हणून तुम्ही अंतःकरणापासून या समाजावर प्रेम करत आहात, आमच्यावर सगळ्यावर तुमचं लक्ष आहे. आमचा आता उतार वय झालेला आहे, आमच्यावर लक्ष ठेवणारी अशी कर्तबगार मुलं जर आमच्यावर लक्ष ठेवत असेल, अत्यानंद आम्हाला होत आहे. आणि आजचा कार्यक्रम तुम्ही घडवून आणला, वार्ताहर लोक आलेले आहेत. हा पुतळा तडीला जावा, कोणीही याला कसलाही विरोध करू नये. आणि याच्या उद्घाटनाच्या वेळेला बसवेश्वर तुम्हाला आशीर्वाद वर्ण देतील. केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये तुम्ही, महाराष्ट्र मंत्रिमंडळामध्ये तुम्ही कॅबिनेट मंत्री व्हाल. अनिल भाऊंची इच्छा होती सुहास भैया, अगदी भाऊंचं मंत्रीपद निश्चित झालं होतं आणि पाटणकर आले आणि गळाला लागले आणि भाऊंच्या पाया पडायला लागले की आम्हाला ह्या वेळा चान्स द्या. मग भाऊनी नाही म्हणलं. हे वाक्य भाऊनी काका आणि मी काकांच्या कट्ट्यावर बसल्यावर सांगितलेलं आहे. तर तुम्ही पूर्तता करा. धन्यवाद आमचे आणि समाज बांधवांना सुद्धा धन्यवाद. ज्यांना कुणी देणगी द्यायची असेल त्यांनी माझ्याकडे आणून द्यावी. काल राजू स्वामीला सांगितलं, आज 501 रुपये त्याला आम्ही दक्षिणा दिली.